नाही, आज आजचा विषय वेगळा आहे, परंतु तरी सुद्धा मी थोडक्यात प्रतिक्रिया प्रतिक्रिया अशी देईन की अंबादास दानवे फार विद्वान आहेत आणि विरोधी पक्ष नेते राहिलेत.
जी.
मी त्यांचं काम बघितलं पाच वर्ष.
हो.
स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा, लोकसभा हे सगळे वेगळे वेगळे विषय आहेत. आणि मी माझं मत मी याच्यापूर्वी मांडलं होतं, मी जेव्हा अध्यक्ष होतो मुंबईचा तेव्हाही मांडलं होतं की मुंबईपुरतं मर्यादित की Congress ने स्वबळावर लढायला पाहिजे. आजही माझं मत तेच आहे, हे माझं मत सांगितलं.
हं.
आमच्या नेत्यांचं काय मत आहे, दिल्लीवरना जे काय आदेश येतील ते आम्ही तसेच्या तसे पाळू. परंतु ते बोलता बोलता एक गोष्ट जे बोलले त्यांना फक्त माहिती करता मुंबईची माहिती देतो त्यांना. वर्सोवामध्ये कधीही शिवसेना हार कधीही जिंकली नव्हती, भायखळामध्ये शिवसेना कधीही जिंकली नव्हती, बांद्रा ईस्टमध्ये एकदाच फक्त त्र्याण्णवचे दंगे झाले, त्याच्यानंतर सरपोतदार निवडून आले होते. या सगळ्या जागा Congress च्या ह्या शिवसेनेने बळकावल्या असं माझं स्पष्ट मत आहे.
हं.
ज्याचा काय अर्थ काढायचा तो काढा तुम्ही. आणि मग त्याच्यात आमचं नेतृत्व पण त्याला जबाबदार आहे, कारण चर्चेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तशा व्हायला हव्या होत्या. मी स्वतः एकाच मीटिंगमध्ये होतो आणि आम्ही त्याच्यामध्ये आक्षेप घेतला होता. आता हा नवीन विषय तुमच्यासाठी बरा आहे चर्चेला, परंतु मी हे स्पष्टपणे सांगितलं होतं की आपल्या ज्या आपली बलस्थान आहेत ती जर आपण कॉम्प्रोमाइज केली तर ते योग्य राहणार नाही.
जी.
राहिली गोष्ट स्थानिक स्वराज्य संस्थाचा, ज्याचा उल्लेख आमचे मित्र दानवेजींनी केला आहे.
हं.
दानवेजी, हे खरं आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. मुंबईसारख्या महानगरपालिका असतील, इतर सगळ्या नगरपालिका महानगरपालिका असतील, तिथल्या कार्यकर्त्याचा जो काही कल आहे, तिथल्या कार्यकर्त्याचं जे काही बलस्थान आहे, तशा पद्धतीने त्या चर्चा व्हायला पाहिजेत. ही गोष्ट बिलकुल खरी आहे. आणि ही गोष्टही मी मान्य करेन की आपल्या चर्चा शेवटपर्यंत ह्या अशा लांबत जातात आणि मग वेळ मिळत नाही कार्यकर्त्याला, किंवा जो कोण आम्ही कॅन्डिडेट ठरवतो, जो आम्ही आमचा प्रतिनिधी जो निवडणुकीला सामोरं जाणार असतो, ही गोष्ट खरी आहे. पण ही फक्त काही Congress कडेच आहे असं काही समजण्याचं कारण नाही. बहुता हे बहुतेक ठिकाणी, कारण आता प्रत्येकाला असं वाटतं की बाबा मला लढायला पाहिजे, मला जिंकायला पाहिजे, त्यामुळे हे होत असतं. आणि त्या व्यतिरिक्त आजच्या ह्या ह्याचा जो बिहारचा निकाल, त्याच्यामध्ये Congress ने शिकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. होय होय होय, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे दानवेजी. एकशे चाळीस वर्ष स्वातंत्र्याचा संपूर्ण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र जर आपण पाहिला असा.
जी. बरोबर आहे भाई जगतापजी, आणि हे लूप होल्स आहेत तुमच्या सिस्टीममध्ये, हे तुम्ही सुद्धा मान्य करता आणि.